नमस्ते, Kitchen story Marathi recipe परत एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज बनवणार आहे आपण छान असा मस्त बटाटा बनवणार आहे. ते सुका पिवळा बटाटा बनवायचा आहे. त्यासाठी घेतलेला आहे इकडे मी 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक 10-12 पाकळ्या लसूण, अद्रक थोडंसं एक 2-3 तुकडे घेतलेले बारके, एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि थोडीशी छान अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इकडे बटाटे मी अर्धा किलो उकडून छान असे साल वगैरे काढून घेतलेला आहे. आता आपल्याला पिवळा बटाटा बनवण्यासाठी एक वाटण बनवायचं आहे. तर त्यात आपण हे कोथिंबीर टाकून घेणार आहे, लसूण, अद्रक आणि ही मिरच्या छान असा आपल्याला थोडंसं ओबडधोबड आपल्या पिवळ्या बटाट्यासाठी वाटून घ्यायचं आहे. आणि एक चमचा जिरे सुद्धा आपण वाटणातच टाकणार आहे, कारण आपल्या बटाट्याला छान अशी चव येते जिऱ्याने. नंतर तुम्ही मोहरीची फोडणी टाकली तरी चालते. आता याला आपल्याला छान थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता, हे बघा, हे असं एकदम छान वाटून घेतलेलं आहे. जास्त असं बारीक केलेलं नाहीये, थोडंसं असं असं दरदर आपण ही वाटण असं वाटून केलेलं आहे आपण. त्यासाठी लागणार आहे आपल्याला कांदा आणि बटाटे हे असं आपण चुरगुळून किंवा चाकूनी कापून घेतले तरी चालतात. चला मग आता आपण बटाट्याला छान अशी फोडणी टाकणार आहे. बघा, असे केले तरी छान होतात किंवा तुम्हाला कापायचे असले तरी तुम्ही चाकूनी कापू शकता. असा मोठा मोठाच ठेवायचा आहे बटाटो, आपल्याला जास्त बारीक करायचा नाहीये. गॅस चालू केलेला आहे, मी कढई ठेवलेली आहे. तर 1 ते 2 वगैरे आपल्याला बटाटा बनवण्यासाठी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम करायचंय आपल्याला. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर 1 चमचा मोहरी टाकायची आणि अर्धा चमचा मी जिरे सुद्धा यात टाकणार आहे. आणि आपल्याला हे कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंगावर आपल्याला ही परतून घ्यायचा आहे. झटपट होणाऱ्या बटाट्याची भाजी आणि सगळ्यांना डब्याला तुम्ही टिफिनला वगैरे देऊ शकता आणि मुलं पण आवडीने खातात बटाट्याची, पिवळा बटाटा म्हणलं की. तर कांदा छान असा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घेऊया. कांदा चांगला लाल परतलेला आहे, तर अर्धा चमचा ही हळद टाकणार आहे मी. अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहे. आणि जे आपलं हे हिरवं वाटण सगळं आपण वाटलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण वगैरे, ते सुद्धा चांगलं आपल्याला ह्याच्यात परतून घ्यायचं आहे.
थोड्या वेळी मसाला आपल्याला चांगला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे, कारण कच्ची हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे कच्चं राहणार आहे, त्यासाठी थोडंसं आपण याला परतून घेऊया. तर इकडे बघू शकता मसाला पण आपण टाकलेला छान असा लाल परतलेला आहे, चांगला खमंग भाजलेला आहे. तर आता यात टाकून घेणार आहे आपण सोललेला आपला बटाटा. तर बटाटा आपण टाकलेला आहे, चांगला आपण बटाटा परतून घेणार आहे. त्यातच आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. एक ते छोटा 1.5 चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे. तर सगळं मसाला आणि बटाटा आपल्याला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. त्याच्यासोबत चपाती सोबत किंवा मी आज ही बटाटा बनवलेला आहे, आपण डोसे बनवणार आहे, त्यासोबत खायला एकदम छान लागतो बटाटा, त्यासाठी हा बटाटा मी बनवलेला आहे. सगळा बटाटा छान असा मिक्स झालेला आहे. तर एक आपण 5 मिनिटासाठी याला छान अजून मस्त वाफ द्यायसाठी झाकून ठेवणार आहे. हे बघा, एक 5 मिनिट मस्त अशी झाकून ठेवली होती. तर बटाट्याची भाजी एकदम खाण्यासाठी आपल्याला तयारच झालेली आहे. थोडंसं असं खाली वर केलेलं आहे. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर आणखी टाकणार आहे. तर आजची मग छान अशी बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडली असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा आणि तुम्हाला आवडणाऱ्या रेसिपी सोबत. तोपर्यंत.